G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ZEE NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
विरोधकांनी आणलेला अंतिम आठवड्याच्या चर्चेवरती बोलण्यासाठी मी उपस्थित असणारा अंतिम सदस्य. म्हणजे सकाळपासनं ज्यावेळेस मी प्रस्ताव वाचला आणि सगळ्यांची भाषणं ऐकली, त्याच्यानंतर लहानपणी ऐकलेली एक गोष्ट डोळ्यासमोर आली. एकदा एका जंगलामध्ये सगळे प्राणी सैरावैरा पळत होते आणि एकच चर्चा करत होते की आता जगबुडी होणार आहे, जगबुडी होणार आहे, जगबुडी होणार आहे. आणि ही जगबुडी होणार आहे ही बातमी सिंहापर्यंत पोहोचली. सिंहाने सगळ्या प्राण्यांना बोलून घेतलं. अरे म्हणलं नेमकं चाललंय काय? ते म्हणले महाराज जगबुडी होणार आहे. म्हणलं तुला कोणी सांगितलं? हत्ती म्हणला उंटांनी सांगितलं, उंट म्हणला वानरांनी सांगितलं. प्रत्येक जण एक दुसऱ्याचं नाव घेत होता. शेवटी एकापर्यंत असं पोहोचलं की कोणीतरी सस्याच्या तोंडून ऐकलं. मग ससा कुठे म्हणून ससाचा शोध घ्यायला सगळे निघाले आणि कळालं की ससा एका विहिरीमध्ये पडलेला आहे. त्या विहिरीमध्ये गेले, वाघाने सिंहाने लगेच आदेश केला की त्या सस्याला पहिला बाहेर काढा बरं. त्याला बाहेर काढला आणि बाहेर काढल्यानंतर म्हणले अरे तू जगबुडी होणार म्हणतोयस, नेमकं कधी होणार आहे? म्हणला महाराज आता होणार नाही. म्हणलं आता होणार नाही म्हणजे? म्हटलं मी मगाशी पडलो होतो आणि मी बुडालो म्हणजे जग बुडालं. ही अवस्था आज या सभागृहामध्ये मला पाहायला मिळालेली आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे विरोधकांकडे पाहिलं तर खरंच मला दुःख या गोष्टीचं वाटतं की दोष करणं खूप सोपं असतं, पण आत्मपरीक्षण करणं हे अतिशय महत्वाचं असतं. जर खरंच ही अवस्था जगबुडीची असते, हा जो नरेटिव्ह स्प्रेड केला जातोय, ही जर परिस्थिती खरंच असती तर आज इतकी मोठी संख्या आमची नसती आणि शेवटी साडेदहा पर्यंत मलाही वाट बघायची गरज पडली नसती. त्यामुळे इतकी मोठी संख्या, इतकी मोठी मेजॉरिटी आज जी आम्हाला मिळालेली आहे त्याचं कारण जनतेचा आमच्यावरती विश्वास आहे. कितीही नरेटिव्ह स्प्रेड करायचा प्रयत्न केला की आज हे सरकार काम करत नाही तर हा नक्कीच फेक नरेटिव्ह असणार आहे. माझं एक मत आहे A nation thrives when governance is fair, firm and forward thinking. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये हे सरकार सक्षमपणे काम करत आहे आणि उत्तम पद्धतीने काम करत आहे. त्यांच्या माध्यमातून एक आपल्याला जी लीडरशिप मिळालेली आहे ही एक विजनरी आणि फर्म लीडरशिप मिळालेली आहे. आणि इतकी फर्म मेजॉरिटी असताना आज जनसुरक्षेसारखा एक विधेयक आणण्यात आलं आणि हे आणत असताना या विधेयकामध्ये आज नार्कोटिक्सला आपण घेतलेलं आहे. माझी या सरकारला विनंती असणार आहे की आता आपल्याकडे एवढी मोठी मेजॉरिटी आहे, याच्यामध्ये कायद्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. आणि हे सुधारणा होत असताना आज अनेक सदस्यांनी सांगितलं ऑनलाईन रमी असेल, बिंगो असेल, असे निरनिराळे प्रकार या राज्यामध्ये होत आहेत. याला सुद्धा आपल्याला ह्या सगळ्यामध्ये मकोकामध्ये घेऊन यावं लागणार आहे. त्याचबरोबर फायनान्शियल फ्रॉड्स हे मोठ्या प्रमाणावर वाढलेत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सिस्पे नावाचा एक प्रकार चाललेला आहे. शेकडो कोट रुपये लोकांचे त्यामध्ये गुंतलेले आहेत आणि जर हा सिस्पे फेल गेला तर माझ्या मतदारसंघ परत एकदा दहा वर्ष मागे गेल्याशिवाय राहणार नाही, कारण अनेक शेतकऱ्यांचे पैसे त्याच्यामध्ये. शेतीच्या दृष्टिकोनातून आज आमच्या सरकारने इतकी मोठी कामं हातामध्ये घेतलेली आहेत. ए आयचा वापर हा ॲग्रिकल्चरमध्ये कसा करता येईल या दृष्टिकोनातनं खरं तर प्रयत्न चालू आहे, कारण शेती ही निसर्गावरती अवलंबून आहे, कोणीही प्रेडिक्ट करू शकत नाही. पण ए आय ज्या पद्धतीने विकसित होत आहे, उद्याचं वेदर हे प्रेडिक्शन करू शकतात, उद्याचा येणारा काळ हा प्रेडिक्ट करू शकतात. त्यामुळे उद्या आमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकतो, त्यांचं नुकसान टळू शकतं. या दृष्टिकोनातनं जो सरकारने प्रयत्न केलेला आहे याला थोडासा आपल्याला वेग घ्यावा लागणार आहे. मी मगाशी सांगितलं की governance fair, firm and forward thinking हे खूप महत्वाचं आहे, पण याच्याबरोबर वेगही तितकाच महत्वाचा आहे. आज या राज्याचं मंत्रिमंडळ हे वेगाने काम करतंय, आज सरकार वेगाने काम करतंय, सरकारबरोबर प्रशासनालाही तितक्याच ताकदीने काम करावं लागणार आहे, तितक्याच वेगाने काम करावं लागणार आहे, तर हे सगळे प्रश्न मार्गी लागू शकतात. एकोणीसशे ऐंशीला माझे वडील ज्यावेळेस या सभागृहामध्ये आले होते त्यावेळेस माझ्या मतदारसंघामध्ये अवघे दोन सबस्टेशन होते, आज दोन डझनवरती हे सबस्टेशन गेलेले आहेत. इतकी मोठी कामं या मतदारसंघामध्ये सुरू आहेत. आज सोलारच्या माध्यमातून जरी टीका होत असेल तरी उद्याचा दृष्टिकोन पाहिला तर सोलार पंप्स हे मोठ्या प्रमाणावरती झाले पाहिजेत. माझी सरकारला विनंती असणार आहे की आपण ठराविक ज्या कंपन्या केल्यात याच्यामध्ये आणखी कंपन्या कशा वाढू शकतील. जर एखाद्या शेतकऱ्याला प्रायव्हेट एखाद्या सोलर कंपनीकडनं जर पंप घ्यायचा असेल तर त्यांना ती सुद्धा मुभा दिली पाहिजे, ही मी अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत विनंती करतो. माझ्या मतदारसंघामध्ये एम I D C आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे, याला थोडासा वेग घेणं गरजेचं आहे. मला खात्री आहे की हे सरकार, हे सर्व अधिकारी तेवढ्या वेगाने काम करतील. हे करत असताना आमच्या मतदारसंघातला सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे डिंबे माणिकडोह बोगदा आहे, याला अनेक दिवसापासून मंजुरी मिळालेली आहे, पण दुर्दैवाने दोन हजार एकोणीस ते बावीस मध्ये याला थोडीशी त्या ठिकाणी कुठेतरी ह्याला स्थगित थांबलं होतं, याला परत वेगवान करावा लागणार आहे. हा प्रकल्प परत एकदा सुरू करावा लागणार आहे. त्याचा फायदा माझा आणि आपल्या मतदारसंघापर्यंत अनेक जणांना त्याचा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर साखळी योजना जी आहे तिला वेगवान करावं लागणार आहे. अध्यक्ष महोदय, तसे मुद्दे अनेक असतात, मलाही खात्री आहे, मी कोणाचीही या ठिकाणी परीक्षा घ्यायला बसलो नाही, कारण सकाळपासून आपण बसलात, मी पण त्या ठिकाणी बसलेलो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की ज्या मन लावून, म्हणजे ह्या सभागृह जितकं मन लावून काम करतंय याचा संदेश संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण प्रशासनामध्ये जाणं गरजेचं आहे. ज्या तळमळीने आपण या ठिकाणी प्रश्न मांडतो त्याच तळमळीमध्ये या सभागृहाच्या बाहेर असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आपली जाणीव ठेवली पाहिजे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
सभागृहाची.